आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आज आपलं डिजिटल प्रेझेन्स असणं अत्यंत गरजेचं आहे. तर तुम्हाला ही संकल्पना कुठून सुचली आणि तुमचा जो जीवन प्रवास आहे त्याच्याबद्दल थोडं सांगा.
धन्यवाद मॅडम, तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं आणि माझे सर्व प्रवास सांगण्याची संधी दिली त्याबद्दल. नॉर्मली मी 2006 साली व्यवसायाला सुरुवात केली. पण त्यापूर्वी माझा जो लहानपणाचा प्रवास आहे तो अतिशय छोट्या गावातून झाला होता. माझं प्राथमिक माध्यमिक शिक्षण माझ्या ज्या गावामध्ये झालं त्या गावामध्ये सांगायचं म्हटलं तर 2020 पर्यंत त्या गावाला जाण्यासाठी पक्का रस्ता नव्हता. तिसरी चौथीपर्यंत माझ्या गावामध्ये इलेक्ट्रिसिटी नव्हती. सातवी सहावीपर्यंत टेलिव्हिजन काय असतं हे मला माहिती नव्हतं. अशा गावामध्ये मी लहानाचा मोठा अगदी 12वीपर्यंत शिक्षण याच गावामध्ये राहून झालेलं आहे. त्यानंतर जॉबसाठी मी मुंबईला आलो. मुंबईमध्ये सुद्धा प्रभादेवी एरियामध्ये राहत असल्यामुळे प्रत्येक शनिवारी रविवारी रवींद्र नाट्य मंदिरमध्ये काही सेशन असायचे, काही सेमिनार असायचे. ते अटेंड करायला सुरुवात केली आणि ते अटेंड करतानाच मी सुद्धा व्यावसायिक होऊ शकतो किंवा आपण सुद्धा व्यवसाय सुरू करू शकतो हे मनामध्ये येऊ लागलं. त्यानंतर अनेक पुस्तकं वाचली, अनेक ठिकाणी जॉब केले. एका कम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये शिकण्यासाठी जॉईन झालो आणि त्याच इन्स्टिट्यूटमध्ये शिकवायला सुद्धा सुरुवात केली. आणि त्यानंतर 2 पार्टनर बरोबर डिसेंबर 2006 साली मी माझ्या व्यवसायाला सुरुवात केली. कम्प्युटर इन्स्टिट्यूट आकाश या नावानं मी सुरू केलं. एका कम्प्युटर इन्स्टिट्यूटचं पुढच्या 2.5-3 वर्षामध्ये 7 ब्रँचेसमध्ये रूपांतर करू शकलो आणि हे सर्व करू शकलो कारण मी अनेक उद्योजकांकडून ट्रेनिंग घेत होतो, अनेक उद्योजक मित्राकडून शिकत होतो, अनेक पुस्तकं वाचत होतो. हे सर्व करत असताना प्रत्येक वर्षी नवीन नवीन व्यवसाय मी करत आलेलो आहे. आत्तापर्यंत 10पेक्षा जास्त व्यवसाय मी सुरू केलेले आहेत. काही व्यवसाय मला बंद करावे लागले, काही ठिकाणी मला मोठा लॉस सहन करावा लागला, तर काही व्यवसाय खूप चांगलं ग्रो झाले आणि सेल सुद्धा केलेले आहेत. आणि 2019 पासून डिजिटल प्रवासाला सुरुवात झाली business कोच म्हणून, डिजिटल कोच म्हणून. मी अनेक उद्योजकांना त्यांचा व्यवसाय योग्य पद्धतीने डिजिटल कसा करायचा, कशा पद्धतीने ग्रो करायचा हे मी शिकवत आलेलो आहे. पुढच्या जर्नीमध्ये इंटरव्ह्यू माध्यमातूनच आपण ती जर्नी ओपन करूया.
सर, गेली अनेक वर्ष आम्ही देखील उद्योजकांसोबत काम करतो. एक साधा जेव्हा आपण प्रश्न उद्योजकांना विचारतो की तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आहे का, तर ते बोलतात हो, आम्ही इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की इन्शुरन्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली जात नाही.
बरोबर.
इन्शुरन्स हा एक रिस्क कव्हर आहे. तसंच जेव्हा आपण बोलतो की तुमचं डिजिटल प्रेझेन्स आहे का, कंपनीचा डिजिटल प्रेझेन्स आहे का, तर ते म्हणतात हो, आम्ही कधी काळी एक वेबसाईट बनवली किंवा एक फेसबुक पेज बनवला जो ऍक्टिव्ह नाहीये.
बरोबर.
तर त्याला पण पुन्हा एकदा डिजिटल प्रेझेन्स बोललं जात नाही. तर तुमच्या मते डिजिटल प्रेझेन्स किंवा डिजिटल ग्रोथ म्हणजे नक्की काय?
तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला मॅडम. मी अनेक वेगवेगळे ऑफलाईन सेमिनारमध्ये उद्योजकासमोर जात असतो आणि उद्योजकांना सिंपल प्रश्न विचारतो की तुम्ही तुमचा व्यवसाय डिजिटल केलेला आहे का? तर त्या ठिकाणी 90% उद्योजकांचे हात वर असतात की आम्ही आमचा व्यवसाय डिजिटल केलेला आहे. मी त्यानंतर त्यांना पुढचा प्रश्न विचारतो, डिजिटल केलेला आहे म्हणजे नक्की काय केलेलं आहे? तर त्यांचे 3-4 कॉमन उत्तर असतात. एक तर आम्ही वेबसाईट बनवलेले आहे. सेकंड उत्तर असतं आम्ही सोशल मीडियावरती आमच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसची माहिती शेअर करतो. आणि थर्ड उत्तर असतं आम्ही सातत्याने व्हॉट्सॲप, सोशल मीडिया हे जे प्रोडक्ट, हे जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत ते सातत्याने वापरतो. पण त्यांना मला सांगायचं असतं की जे व्यवसायाला डिजिटल करणं याच्यामधील ना 5% पण गोष्टी ते करत नाहीत. व्यवसायाला डिजिटल करणं म्हणजे फक्त प्रोडक्टची किंवा सर्व्हिसची माहिती शेअर करणे नाही, तर व्यवसायाला डिजिटल करणं याचा अर्थ तुमचा पूर्ण व्यवसाय ना ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती असला पाहिजे. वेबसाईट तर असलीच पाहिजे, पण जे तुम्हाला कस्टमर मिळतात ना, आम्ही ते म्हणतो की कस्टमर मिळवायचे असेल तर खूप महत्त्वाची लीड आहे आणि लीडच्या पूर्वी सुद्धा तुमच्या व्यवसायाविषयी माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे. फक्त मार्केटिंग किंवा फक्त ॲडव्हर्टायझिंग करणं म्हणजे डिजिटल करणं नाहीये, तर व्यवसायाची माहिती किंवा तुम्ही ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करत आहात त्याच्याविषयी नॉलेज लोकांना देणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे नॉर्मली जसं तुम्ही आता सांगितलं LICचं किंवा इन्शुरन्सचं, जर एखादी व्यक्ती इन्शुरन्स एजंट असेल तर ती फक्त पॉलिसीविषयी माहिती शेअर करते, पण त्या व्यक्तीनं इन्शुरन्स का काढला पाहिजे याची माहिती शेअर केली पाहिजे. इन्शुरन्स काढल्यामुळे भविष्यामध्ये कोणते फायदे होऊ शकतात ही माहिती शेअर केली पाहिजे. इन्शुरन्स न काढल्यामुळे कोणते तोटे होतात ही माहिती शेअर केली पाहिजे. जेव्हा या प्रकारची माहिती ऑडियन्सला देते ना, तेव्हा तिची पर्सनल ब्रँड तयार होते आणि पर्सनल ब्रँड तयार झाल्यानंतर उद्या लीड्स मिळू लागतात आणि त्या लीडचं रूपांतर कस्टमरमध्ये होतं आणि कस्टमर मिळाल्यानंतर सुद्धा त्या कस्टमर बरोबर लाईफ टाईम कनेक्ट राहण्यासाठी प्रॉपर सिस्टीम तयार केली पाहिजे आणि त्याचं रूपांतर रिसेलमध्ये किंवा रेफरन्समध्ये झालं पाहिजे. सो या पूर्ण प्रोसेसला व्यवसायाला डिजिटल करून ग्रो करणं असं मी म्हणतो.
नक्कीच सर, थोडक्यात मला असं वाटतं तुम्ही कंटेंट क्रिएशन या विषयावर हात घातलेला आहे. आपण जेव्हा उद्योजक बोलतोय की तुम्ही हा माझा प्रोडक्ट घ्या किंवा ही माझी सर्व्हिस घ्या, आपण फक्त हे सांगतो की हा प्रोडक्ट घ्या, पण हा प्रोडक्ट का घ्यावा याचं कारण मला असं वाटतं की उद्योजकांनी मांडलं पाहिजे. तर पुन्हा एकदा कंटेंट क्रिएशन किती महत्वाचं आहे सोशल मीडियावर?
आजच्या घडीला कंटेंट is a king म्हटलं जातं. सो सर्वच प्रकारचं कंटेंट किंग नाहीये. 2020 नंतर AI भरपूर जास्त मोठ्या प्रमाणात आता आपण वापरतोय. या कंटेंटसाठी AIचा वापर तर प्रत्येक उद्योजकांनी केलाच पाहिजे. आणि लक्षात घ्या, AI म्हणजे फक्त ChatGPT नाहीये.
ChatGPT एक टूल आहे. असे हजारो टूल्स आहेत. त्या प्रत्येक टूलचा वापर आपण आपल्या व्यवसायासाठी करायला हवा. कंटेंट मार्केटिंग आणि कंटेंट मार्केटिंग करणं म्हणजे डायरेक्टली जाहिरात करणं नाही. कंटेंट मार्केटिंग म्हणजे आपले जे संभाव्य ग्राहक आहेत ना, त्या ग्राहकाला नॉलेज देणे, त्या ग्राहकाला या इंडस्ट्रीविषयी माहिती देणे, त्या ग्राहकाचा फायदा कोठे हे सांगणे आणि त्या ग्राहकांचा तोटा होऊ नये याची सर्व माहिती कंटेंट मार्केटिंगद्वारे शेअर केली जाते. आणि अनेक लोकांना कंटेंट म्हणजे काय हेच माहिती नसतं. मित्रांनो, जे तुम्ही डिजिटल प्लॅटफॉर्मवरती शेअर करता त्या सर्वांना कंटेंट म्हणता. मग त्या ठिकाणी शॉर्ट व्हिडिओ असतात, लॉंग व्हिडिओ असतात, ग्राफिक्स असतात, आर्टिकल असतात, ऑडिओ असतात, इन्फोग्राफिक्स असतात, त्या सर्वांना कंटेंट आपण बोलतो.
अजून एक गोष्ट जी प्रचलित होत आहे ती म्हणजे लीड जनरेशन. आज आपण सगळीकडे जाहिराती बघतोय की तुम्ही 200 रुपये भरा, 500 रुपये भरा तर आणि लीड जनरेट करा. पण हे जे लीड्स आपण जनरेट करतोय, मग ते गुगलच्या माध्यमातून असू दे किंवा फेसबुक, इन्स्टाच्या माध्यमातून, पण ही लीड्स जी जनरेट होते त्याच्यानंतर आपण नेमकं त्याचा कसा उपयोग करतोय आणि उद्योजकांनी त्याचा उपयोग कसा करायला हवा त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मॅडम, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलात. मार्केटमध्ये भरपूर सारे असे काही लोक जाहिरात करत असतात की 100 रुपयाला लीड जनरेट होईल, 200 रुपयाला लीड जनरेट होईल. पण एक बेसिक कन्सेप्ट समजून घेतलं पाहिजे, जी तुम्ही लीड जनरेट करत आहात त्याची क्वालिटी काय. नॉर्मली दोन प्रकारच्या लीड्स आम्ही म्हणतो, एक तर व्हेरी गुड क्वालिटी लीड आणि low quality lead. Low quality लीडला काहीच अर्थ नाही जनरेट करण्यामध्ये. सो प्रत्येक उद्योजकाने गुड क्वालिटी लीड जी कस्टमरमध्ये रूपांतरित होईल अशी लीड जनरेट करणं आवश्यक आहे. आणि लीड जनरेट करायची असेल ना, तर सिम्पल फेसबुकवरती लीड जनरेशनची ॲड रन करून तुम्हाला प्रॉपर रिझल्ट नाही मिळणार. त्यासाठी प्रत्येक उद्योजकाला आम्ही सजेस्ट करतो की प्रॉपर लँडिंग पेज तयार करा. एक लँडिंग पेज तयार केल्यानंतर त्या लँडिंग पेजला प्रॉपर ऑप्टिमाइज करा. फेसबुक पिक्सल, गुगलचे टॅग जे असतात ते त्यामध्ये प्रॉपर ॲड करा, ज्याच्यामुळे जी व्यक्ती त्या लँडिंग पेजवरती येईल त्या व्यक्तीला ट्रॅक करता येईल. लँडिंग पेजद्वारे लीड जनरेट करू शकतो, त्यावरती ट्रॅफिक आणावं लागतं. ट्रॅफिक दोन प्रकारे आपण आणतो, एक आहे ऑर्गॅनिक ट्रॅफिक, एक आहे पेड ट्रॅफिक. आता या ठिकाणी पण पेड ट्रॅफिक तुम्ही फेसबुक, गुगलचा वापर करू शकता, पण ट्रॅफिक जनरेट झाल्यानंतर, लीड्स आल्यानंतर लगेच त्याला कॉल करून नाही चालणार. खूप महत्त्वाचं डिजिटलमध्ये कन्सेप्ट आहे ज्याला आपण बोलतो नर्चरिंग करणं. नर्चरिंग करणं म्हणजे ज्या व्यक्तीनं आपला डेटा दिलेला आहे त्या व्यक्तीला सेल करण्यापूर्वी पहिल्यांदा नर्चरिंग करणं महत्त्वाचं आहे. आपलं ब्रँड कोणता आहे, आपल्या ब्रँड वापरल्यामुळे कोणता फायदा होणार आहे, हे ब्रँड अनेक लोकांनी यापूर्वी वापरलेला आहे, त्यांना काय रिझल्ट्स मिळालेला आहे, हे सर्व नर्चरिंगमध्ये पाठवावं लागतं, ज्याच्यामुळे ती व्यक्ती भविष्यामध्ये आपलं प्रोडक्ट लवकर घेते. नर्चरिंग केल्याशिवाय जी लीड्स आहे त्याला डायरेक्टली कन्व्हर्ट करणं थोडंसं अशक्य आहे. आणि इथेच आपले मराठी उद्योजक ना कमी पडतात किंवा याचा प्रॉपर वापर नाहीत करत आणि त्याच्यामुळे ते जे पैसे खर्च करतात Facebookवरती, Instaवरती, Googleवरती, तेवढं सुद्धा रिटर्न त्यांना मिळत नाही. मी सातत्याने अशा अनेक उद्योजकांना भेटतो, ते म्हणतात की सर, आम्ही एजन्सीला काम दिलं होतं, 50,000 रुपये खर्च केले, हजारो लीड मिळाल्या, पण त्यातील 2च लीड कन्व्हर्ट झाल्या. तर यामध्ये अनेक चुका झाल्या हो, याच्यामध्ये अनेक चुका झालेल्या असतील. म्हणजे एकतर बॅड क्वालिटी लीड जनरेट केलेली असेल किंवा नर्चरिंग प्रॉपर केलेली नसेल, त्यानंतर प्रॉपर सिस्टीम फॉलो केलेली नसेल. आम्ही प्रत्येक उद्योजकांना सांगतो CRMचा वापर करा, कारण ज्या लीड येतात ना त्या लीड प्रॉपर मॅनेज करण्यासाठी आणि मॅनेज केल्यानंतर त्या लीडवर तुम्ही किती काम केलेलं आहे हे नंबर्स तुम्हाला माहिती असले पाहिजे. म्हणजे तुम्हाला सांगता आलं पाहिजे की एवढे पर्सेंटेज लीड आल्या होत्या, एवढ्या कन्व्हर्ट झाल्या, एवढ्या नाही झाल्या. हे पर्सेंटेज जेव्हा तुमच्या 6 महिने असतील ना, तर ते नंबर्स बघून तुम्ही चांगलं काम करू शकता. पण इथेच आपले अनेक उद्योजक कमी पडतात असं मला वाटतं.
सर, अगदी बरोबर विषय तुम्ही म्हणालात, कारण का जेव्हा कोणताही उद्योजक मार्केटिंगकडे किंवा जाहिरात देतो तर त्याचा पहिला प्रश्न असतो की मला किती लोक कस्टमर मिळतील. पण कस्टमर जरी जनरेट झाले त्याच्यानंतर तुम्ही त्यांना कशी सर्व्हिस देताय किंवा त्यांना क्लोज कसं करताय ते अत्यंत महत्वाचं आहे. सर, इथे आपण पुन्हा एकदा बोललात जसं की आपण एजन्सीला काम दिलं आणि ते त्यांनी काम नीट केलेलं नव्हतं. तर अनेक उद्योजकांना असं वाटतं की मला ह्यातलं कळत नाही, मला डिजिटल काय कळत नाही, मला मार्केटिंग कळत नाही. ऑफलाईन मार्केटिंग ते नेटवर्किंगच्या माध्यमातून किंवा ऑफलाईन मार्केटिंग करतात, पण ऑनलाईन कसं करायचं ह्याचं मला काहीच माहिती नाही. हे उत्तर अनेकदा आपण ऐकत असतो. तर अशा उद्योजकांना तुम्ही काय सांगाल?
प्रश्न सातत्याने मला येतो की सर, आम्हाला हे करणं शक्य नाहीये. सो मी त्यांना 2 गोष्टी सांगतो. जर तुमचं प्रत्येक महिन्याचं बजेट 1 लाखच्या वरती असेल तर तुम्ही चांगल्या एजन्सीला काम द्या. पण तुम्हाला 5 आणि 10,000 रुपये मध्ये डिजिटल मार्केटिंगचं काम करायचं तेव्हा एजन्सी सर्च करायला जाऊच नका. प्रॉब्लेम काय येतो, मार्केटमध्ये अशा काही लोक आहेत की डिजिटल मार्केटिंगचा कोर्स करतात आणि दुसऱ्या दिवसापासून 5-10 हजार रुपये मधून तुमची डिजिटल मार्केटिंग करण्याचं ते तुम्हाला स्वप्न दाखवतात. ते ॲक्च्युअली डिजिटल मार्केटिंग करत नाही, ते फक्त तुमच्या पोस्ट डिझाईन करणं आणि ते सोशल मीडियावर शेअर करण्याचं काम करतात, ज्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट काहीच नाही मिळणार. सो मी तुम्हाला सांगेन, प्रत्येक उद्योजकांना आजच्या घडीला तुम्ही व्यवसाय करताय, व्यवसायाचं मेन काम असतं ग्रोथ करणं किंवा जे नंबर्स आहेत त्या नंबर्सवरती फोकस करणं, ज्याला आपण KPI बोलतो. सो तुमचे तुम्हाला KPI माहिती पाहिजेत आणि या KPI मध्ये डिजिटल मार्केटिंग तुम्हाला खूप जास्त सपोर्ट करणार आहे आणि म्हणूनच तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचे काही बेसिक कन्सेप्ट तुम्हाला आलेच पाहिजेत. तुम्ही डिजिटल मार्केटिंगमध्ये एक्सपर्ट नाही झाला तरी चालेल, पण काही बेसिक कन्सेप्ट असतात ज्याला आम्ही बोलतो प्रॉपर रिसर्च कसा करायचा, रिसर्च केल्यानंतर प्रॉपर स्ट्रॅटेजी क्रिएट कशा करायच्या, स्ट्रॅटेजी क्रिएट केल्यानंतर प्रॉपर सिस्टीम कशा क्रिएट करायच्या, ट्रॅफिक जनरेटचे कोणते माध्यम आहेत, त्याचं सेटिंग कसं करावं लागतं आणि काही डिजिटल टूल्स कसे वापरायचं, याचं नॉलेज तुम्हाला आलं पाहिजे. तुम्ही SEO मध्ये एक्सपर्ट नसेल तरी चालेल, तुम्ही कंटेंट रायटिंगमध्ये एक्सपर्ट नसेल तरी चालेल. आजकाल AI टूलचा वापर करून ह्या काही गोष्टी करू शकता, पण तुम्हाला पर्टिक्युलर, तुम्हाला प्रॉपर कन्सेप्ट माहिती असला पाहिजे, ज्याच्यामुळे जेव्हा एखाद्या डिजिटल मार्केटिंग बरोबर तुम्ही कनेक्ट व्हाल तुमचं काम देण्यासाठी, तेव्हा डिजिटल मार्केटिंग काय बोलत आहे तुम्हाला माहिती पडेल. नाही तर तुम्ही प्रत्येक महिन्याला 10-15 हजार रुपये खर्च कराल, रिझल्ट मिळणार नाहीये. मी असं अनेक वेळा पाहिलेलं आहे की एखादी कंपनी 3 महिने काम देते आणि त्यानंतर रिझल्ट मिळत नाही म्हणून ते काम बंद करते. परत दुसऱ्या एजन्सीला सर्च करते, त्या ठिकाणी पण तेच होतं, 3 महिने देते आणि नंतर बंद करते. आणि त्यानंतर त्या उद्योजकाची मानसिकता बनते की डिजिटल मार्केटिंग माझ्या कंपनीसाठी नाहीये, मला यूज नाही होणार आहे, सो त्यामुळे मी इथून पुढे डिजिटल मार्केटिंग करणारच नाहीये. पण ही त्यांची मानसिकता चुकीची आहे. तुम्ही त्या डिजिटल मार्केटिंगचा प्रॉपर वापर केला नाही म्हणून तुम्हाला रिझल्ट नाही मिळाला. आज जगातील जेवढ्या मोठ्या कंपन्या आहेत, ते प्रत्येक कंपनी डिजिटल मार्केटिंगचा वापर करत आहे. आणि विचार करा, जर डिजिटल मार्केटिंग करून जर त्यांना रिझल्ट मिळाला नसता तर त्यांनी डिजिटल मार्केटिंग केलंच नसतं. याचा अर्थ त्यांना रिझल्ट मिळतोय, तुम्हाला मिळत नाहीये, याचा अर्थ तुम्ही कुठेतरी कमी पडताय. हे उद्योजकांनी ऍक्सेप्ट केलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं ऍक्सेप्ट करणं आणि त्यानंतर काही बेसिक कन्सेप्ट स्वतः शिकणं. हे मी सर्व उद्योजकाला सजेस्ट करेन. एक तर स्वतः शिका किंवा अशी एम्प्लॉई ठेवा, त्याला हे माहिती आहे.
सर, तुमच्या कोर्सच्या माध्यमातून आतापर्यंत तुम्ही 3000हून अधिक उद्योजकांना मार्गदर्शन केलेलं आहे. तर असे काही तुम्ही उदाहरणं आम्हाला शेअर करू शकता का की त्यांचं business आहे आणि त्यांनी तो डिजिटली नेला आणि ग्रोथ केलेली आहे?
खूप चांगले नंबर्स माझ्याकडे आहेत, पण त्यापूर्वी मी बेसिक आयडिया देऊ इच्छितो की डिसेंबर 2019ला मी माझा पहिला डिजिटल कोर्स लॉन्च केला, ज्याचं नाव होतं व्हॉट्सॲप business ब्लूप्रिंट. हा छोटासा कोर्स होता, पण तिथून डिजिटल कोच या प्रवासाला माझी सुरुवात झाली. हा पहिला मराठीमधून मी कोर्स लॉन्च केला होता, जिथं व्हॉट्सॲपचा प्रभावी वापर कसा करायचा हे कन्सेप्ट शिकवले होते. अनेक उद्योजकांना खूप चांगले आवडले, हजारो अभिप्राय व्हॉट्सॲपद्वारे माझ्याकडे आले होते आणि तेव्हापासून मी डिजिटल कोर्स तयार करायला सुरुवात केली. आतापर्यंत 40 पेक्षा जास्त डिजिटल कोर्स मी तयार केलेले आहेत आणि मोर दॅन 3000 पेक्षा जास्त उद्योजकांनी तो कोर्स परचेस करून शिकलेले आहेत. याचे एक्झाम्पल मला भरपूर जास्त देता येतील, पण 2019 नंतर मी उद्योजकासाठी खूप मोठा कोर्स चालू केला, ती होती महाग्रोथ कम्युनिटी. या महाग्रोथ कम्युनिटीचा उद्देश होता महाराष्ट्रामधील किंवा आपल्या भारतातील 2 लाख मराठी उद्योजकांचा व्यवसाय डिजिटल करून त्यांना MT freedom मिळवून देणे. MT, M for money, T for time. जेव्हा तुम्ही तुमच्या व्यवसायाला डिजिटल करता तेव्हा तुम्हाला पैशाचं आणि वेळेचे स्वातंत्र्य मिळायला सुरुवात होते. मी असं म्हणत नाही की एका महिन्यात तुम्ही स्वातंत्र्य व्हाल, पण त्या जर्नीला सुरुवात होऊ शकता. अनेक उद्योजकांनी ही कम्युनिटी जॉईन केलेली आहे. आतापर्यंत मोर दॅन 400 पेक्षा जास्त उद्योजकांनी ही कम्युनिटी जॉईन केलेली आहे आणि त्या कम्युनिटीमधील अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. सांगायचं म्हटलं तर भरपूर सारे नावं आहेत, पण त्यातील या ठिकाणी पहा, पुण्यामधील जे माझे एक विद्यार्थी आहेत शंभूराज खामकर, यांनी खूप चांगला व्यवसाय ग्रो केलेला आहे शेअर मार्केटिंगमध्ये. त्यानंतर डॉक्टर कमलेश सूर्यवंशी आहे, जे डॉक्टर असून सुद्धा त्यांनी त्यांच्या व्यवसायाला डिजिटल करून खूप जास्त ग्रो केलेला आहे. साहेबराव चव्हाण आहे, मेघालाईट हे यांच्या कंपनीचं नाव आहे. यांनी तर 2019मध्ये एक व्हिडिओ तयार केलेला आणि तो सोशल मीडियावर शेअर केला होता. तो व्हिडिओ त्यांचा व्हायरल झाला होता आणि त्यानंतर त्यांना 2-2, 3-3 व्यक्ती कामाला ठेवून फक्त जे फोन येत आहे ते रिसीव्ह करून ऑर्डर देण्यासाठी त्यांनी ती व्यक्ती ठेवल्या होत्या. म्हणजे एका व्हिडिओनं काय होऊ शकतं हे साहेबराव चव्हाण यांना खूप चांगलं समजलेलं आहे. त्यानंतर असे अनेक एक्झाम्पल आहेत. आता सुद्धा मी सातत्याने व्यवसायाला डिजिटल करून त्यांना ग्रो करायला शिकवत आहे. तसे गुजरातमधील माझे उद्योजक कम्युनिटी मेंबर आहेत विरेश कार्निकजी, हे वास्तू आणि ज्योतिष या विषयामध्ये एक्सपर्ट आहेत. यांनी यांच्या व्यवसायाला डिजिटल करून खूप चांगला रेव्हेन्यू जनरेट करतायत. जर गावासाईडचं एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर अमोल जगताप लातूरवरून आहेत. ते लातूरमध्ये लातूर प्रॉपर्टी बाजार या नावानं रिअल इस्टेटचा business करतात. यांनी छोटे छोटे व्हिडिओ मोबाईलवरून तयार केले रिअल इस्टेटचे आणि आज खूप चांगल्या पद्धतीने ग्रो झालेले आहेत. असे अनेक सक्सेस स्टोरीज आहेत. मी सर्व उद्योजकांना रिक्वेस्ट करेन, Jotiram Sapkal नावाचा युट्यूब चॅनल आहे, त्यावरती जाऊन या सर्व सक्सेस स्टोरीज तुम्ही बघू शकता की त्या प्रत्येक उद्योजकांनी, अगदी गुजरातमधल्या उद्योजकांनी, मुंबईमधल्या उद्योजकांनी, लातूर, जळगाव, जळगावमध्ये खाटीक सर आहेत. सो खाटीक सरांनी जी लहान मुलं वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देत असतात त्यांच्यासाठी खूप चांगला कोर्स डिझाईन केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ते विद्यार्थ्यांना गाईड करतात आणि चांगला रेव्हेन्यू सुद्धा जनरेट करतात. मी सर्वांना पुन्हा रिक्वेस्ट करेन, Jotiram Sapkal या युट्यूब चॅनलवरती जाऊन हे सर्व मुलाखती तुम्ही पाहू शकता.
सर, हे जे सगळे कोर्सेस आहेत हे तुम्ही डिजिटल माध्यमातून नेलेले आहेत. तर अनेकदा जो कोण शिक्षक असतो किंवा जो कोणाला वेगवेगळे कोर्स शिकवायचे असतात, जसं तुम्ही आता शेअर मार्केटचा उल्लेख केला किंवा इतर कोणते इंटिरियरचे कोर्सेस असतील किंवा इतर कोणतेही कोर्सेस असेल ते फिजिकली शिकवतात, पण त्यांना ते डिजिटली कसं न्यायचे हा खूप मोठा प्रश्न असतो.
बरोबर.
तर त्यांनाही देखील तुम्ही मदत करता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मॅडम, खूप चांगला प्रश्न विचारला. अनेक ट्रेनर लोकांना ऑफलाईनमध्ये खूप सक्सेसफुल असतात, पण त्यांना ऑनलाईनमध्ये यायचं म्हटलं ना तर त्यांना त्यांना रिझल्ट मिळत नाही. तो रिझल्ट मिळत नाही, त्यांच्याकडे नॉलेज भरपूर असतं, पण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे, ते उद्योजक ना ज्या पद्धतीने ऑफलाईनमध्ये शिकवतात ना त्याच पद्धतीने ऑनलाईनमध्ये शिकवायला जातात आणि त्यामुळे रिझल्ट नाही मिळत. तुम्ही पण म्हणजे प्रत्येक उद्योजकांचा अनुभव असेल पहा, आपण एखादा व्हिडिओ पाहतो, 5 मिनिटं 10 मिनिटाचा व्हिडिओ आपण पाहतो, मग तोच जर एखाद्या व्यक्तीनं दोन तासाचा व्हिडिओ जर आपल्यासमोर दिला तर आपण नाही बघणार. सो अशा सर्व उद्योजकांना मी रिक्वेस्ट करेन, तुमचा कोर्स जरी मोठा असेल ना तर त्याला पार्टमध्ये डिवाइड करा, खूप महत्वाचं आहे. आणि पार्टची सुरुवात आणि शेवट कनेक्ट करा आणि त्याचबरोबर प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी ॲक्शन द्या पुढच्या व्यक्तीला. जर तुम्ही ॲक्शन दिला तरच त्या व्यक्तीला पण फायदा होईल आणि त्या व्यक्तीला जर फायदा मिळाला तरच ती व्यक्ती तुमचे सर्व कोर्स करेल. सिम्पल आहे, जास्त क्रिटिकल करायची गरज नाही. जेवढं सिम्पल कोर्सला ठेवता येईल, पण प्रत्येक कोर्स नंतर, प्रत्येक व्हिडिओ नंतर पुढच्या व्यक्तीला त्याच्या व्यवसायामध्ये ते कसं इम्प्लिमेंट करता येईल यावरती जर फोकस केला तर सर्वांनाच रिझल्ट चांगला मिळू शकतो. हे बेसिक स्टेप्स प्रत्येकाने फॉलो करायला पाहिजे.
मगाशी तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उल्लेख केला की आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपण अनेक कंटेंट क्रिएशन किंवा इतर गोष्टी करू शकतो. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा, कारण का पहिले जेव्हा फेसबुक किंवा व्हॉट्सअप आलेलं तेव्हा तो लगेच एक्सेप्टेबल नव्हतं. व्हॉट्सअप तरी एक्सेप्टेबल होतं, पण फेसबुक आणि लिंक्डइनवर यायला लोकांना वेळ लागला. पण मला असं वाटतंय की आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर देखील काही पुढच्या महिन्यामध्ये किंवा वर्षामध्ये सगळेच लोक यूज करतील, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
Okay, great. मी सर्वांना, सर्व उद्योजकांना रिक्वेस्ट करेन, कारण पहा, जे नवीन टूल येतं ना, ते सुरुवातीला जर तुम्ही वापरलं तर तुमची रीच भरपूर जास्त मिळते. तेच जर तुम्ही 1-2 वर्षांनंतर वापरायला गेलात ना, तर रीच कमी होते. गुगल म्हणा, यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इन्स्टा म्हणा, टिकटॉक म्हणा, या प्रत्येक प्लॅटफॉर्मची एक्झाम्पल आपल्यासमोर आहेत. आता ते प्लॅटफॉर्म जेव्हा नवीन आलं तेव्हा आपल्याला नॉलेज नव्हतं, पण AI आता नवीन आलेला आहे आणि तुम्हाला शिकायला पण संधी आहे. मी सजेस्ट करेन, AIच्या प्रत्येक टूल तुम्ही दररोज 15 मिनिटं, 20 मिनिटं, 25 मिनिटं द्या ते शिकायला. आणि शिकताना फक्त शिकण्यावर फोकस करू नका. ते शिकल्यानंतर ते टूल मी माझ्या व्यवसायामध्ये कसं वापरू शकतो यावर फोकस करा. एक चांगलं एक्झाम्पल सांगेन. एखाद्या प्रत्येक व्यवसायांना ना आपल्या व्यवसायाची मार्केटिंग करण्यासाठी 1 मिनिटं 2 मिनिटाचे व्हिडिओ तयार करावे लागते. यापूर्वी जर एखाद्या एजन्सीला जर अप्रोच केला असता आपण आणि सांगितलं असतं की माझे बिर्याणीचं शॉप आहे किंवा बिर्याणीचं हॉटेल आहे, मला बिर्याणीचं प्रमोशन करण्यासाठी 30 सेकंदची कमर्शियल व्हिडिओ बनवून दे, तर कमर्शियल ॲड बनवायची असते ना, तर त्या ठिकाणी नाही म्हटलं तरी लाखो रुपये खर्च आला असता. किंवा मी सिम्पल त्याला म्हटलं असतं की व्हिडिओ फ्री वेबसाईटवरून उचल, एक ऑडिओ रेकॉर्ड करून तुम्ही मला बनवून दे, तरी सुद्धा 20 ते 25 हजार रुपये खर्च आला असता. हे 2019 पूर्वी एवढा खर्च आला असता. आता हे दोन्ही पण करायची गरज नाहीये. असे काही AI tools आहेत, ते शिका आणि फ्रीमध्ये यासारखे हजारो व्हिडिओ तयार करा. जिथं एक बनवण्यासाठी लाखो रुपये द्यावे लागत होते, आज तुम्ही फ्रीमध्ये बनवू शकता. फक्त प्रॉब्लेम काय माहिती आहे, तुम्हाला ते शिकावं लागेल आणि शिकण्यासाठी तुम्हाला 4 तास 5 तास द्यायची गरज नाहीये. तुम्ही एक अशा मेंटोरला, एका अशा मेंटोर बरोबर कनेक्ट व्हा आणि त्यांच्याकडून शिका ज्यांनी अनेक तास दिले ते स्टडी करण्यासाठी. पहा, दोन गोष्टी आपण शिकू शकतो. एक तर युट्यूबमधून शिका, पण युट्यूबमधून शिकायचं असेल तर तुम्हाला भरपूर जास्त वेळ द्यावा लागेल. जर तुमची मानसिकता असेल वेळ द्यायची तर डेफिनेटली तुम्ही युट्यूबमधून शिका. पण जर तुमचा वेळ अमूल्य असेल आणि कमीत कमी वेळेमध्ये खूप चांगलं स्किल शिकायचं असेल तर एका व्यक्ती जो एक्सपर्ट आहे त्या इंडस्ट्रीमध्ये त्याच्याकडून तुम्हाला शिकणं आवश्यक आहे. आणि AI म्हणजे फक्त ऑडिओ क्रिएशन नाही आहे, व्हिडिओ क्रिएशन नाही आहे. AIचा वापर कंटेंट क्रिएशनसाठी प्रत्येक ठिकाणी आपण करू शकतो आणि तुमची रीच वाढवू शकता. आणि म्हणून प्रत्येकाला मी रिक्वेस्ट करेन, AI शिका, कारण आपण ऑलरेडी AIच्या युगामध्ये प्रवेश केलेला आहे. जर पुढच्या 1-2 वर्षामध्ये आपण AI नाही वापरलं ना, तर तुमच्या इंडस्ट्रीमध्ये अशी तरुण मुलं येतील जे नवीन व्यवसाय सुरू करतील आणि काही दिवसात तुमच्या इंडस्ट्रीमध्ये ते तुमच्यापेक्षा अनेक पटीने ग्रो होतील, जे AIचा वापर करतील.
सर, बदलत्या काळासोबत आपण देखील बदलायला हवं, तरच मला असं वाटतं की आपण कुठेतरी ग्रोथ करू शकू. सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की आपल्या कंपनीचे फ्युचर गोल्स काय आहेत आणि उद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
ओके. मी माझ्या कंपनीचं ऑलरेडी मिशन सांगितलं. माझं कंपनीचं मिशन आहे 2 लाख मराठी उद्योजकांचा व्यवसाय डिजिटल करून त्यांना एम्प्टी फ्रीडम मिळवण्यासाठी मदत करणे. आणि याच मिशनवरती गेले 2019 पासून मी फोकस दिलेला आहे. माझे सर्व व्यवसाय एक तर मी बंद केलेले आहेत, एक तर मी सेल केलेले आहेत, की तिथून बाहेर पडलेलो आहे. आणि माझा पूर्ण फोकस आता जो आहे तो आहे महाराष्ट्रामधील जे मराठी उद्योजक आहेत त्यांना त्यांचा व्यवसाय डिजिटल करण्यासाठी त्यांना हेल्प करणे. मी कोणत्याही प्रकारची आत्ता सर्व्हिस नाही देत. जेव्हा माझी डिजिटल एजन्सी होती तेव्हा मी सर्व्हिस दिलेली आहे. आता पूर्ण वेळ आहे तुम्हाला तुमचा व्यवसाय डिजिटल करण्यासाठी तुम्हाला शिकवणे, शिकवल्यानंतर जिथं अडचण येईल तिथे तुम्हाला सपोर्ट करणे, काही ऑफलाईन इव्हेंट ऑर्गनाईज करणे, तिथं सुद्धा उद्योजकांना 1 to 1 त्या सर्व गोष्टी शिकवणे, हे सर्व करण्यामागचा उद्देश एकच आहे. मित्रांनो, जग डिजिटल होत चाललेलं आहे, ऑलरेडी झालेलं आहे. आता AIच्या युगामध्ये आपण प्रवेश करतोय. जसं YouTube channel जर सर्वात जास्त पाहिले तर UP बिहारचे आहेत. तुम्ही YouTube चॅनलवरती जाऊन बघा, कोणत्याही निशमधील सर्वात जास्त YouTube channel UP बिहारचे आहेत. ज्यांना बोलता येत नाही त्यांचे पण 2-2, 3-3 लाख सबस्क्रायबर आहेत. का? कारण त्यांनी सुरुवातीला सुरू केलं म्हणून. सेम आपल्या भारतामध्ये आता महाराष्ट्रामध्ये AI त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. सो AIचा वापर आज जर आपण प्रत्येक उद्योजकाने जर केला ना, तर आपण AIच्या वापर करून आपला प्रत्येकाचा व्यवसाय खूप जास्त ग्रो होऊ शकतो. आणि मला एक अशी कम्युनिटी तयार करायची आहे जिथं प्रत्येक उद्योजक एकमेकांना सपोर्ट करेल आपला व्यवसाय ग्रो करण्यासाठी. आता 440च्या आसपास उद्योजक आहेत, पण याचा आकडा मला खूप जास्त वाढवायचा आहे आणि त्याच्यावरती आम्ही फोकस करत आहेत. आणि म्हणून प्रत्येक उद्योजकांना सांगेन, AI शिका, व्यवसायाला डिजिटल करा, माझ्याकडून शिका, नो प्रॉब्लेम. किंवा माझ्यासारखे असे अनेक लोक आहेत, तुम्ही कुणाकडून शिका, पण शिकल्यानंतर तुमच्या व्यवसायामध्ये इम्प्लिमेंट करून तुमचा व्यवसाय या AIच्या युगामध्ये ग्रो करायला तुम्ही फोकस करा आणि ग्रो करा.
नक्कीच सर, खूप महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्ही दिलेली आहे, कारण का गेले 20-25 मिनिटं आपण बोलतोय आणि तुम्ही डिजिटलायझेशन ऑफ your business या विषयावर खूप छान मार्गदर्शन केलं, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. मला असं वाटतं की प्रत्येक उद्योजकांनी डिजिटल त्याचा प्रेझेन्स असणं अत्यंत गरज आहे आजच्या जगामध्ये. आज देखील आम्ही अनेक उद्योजकांना भेटतो, जेव्हा त्यांना विचारतो किंवा मी जेव्हा मुलाखतीसाठी लोकांना विचारतो की तुमचं मला काहीतरी डिजिटल किंवा प्रोफाईल द्या, तरी त्यांच्याकडे ती नसते. तर ते असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण का कोणताही ग्राहक, तो तरुण ग्राहक आहे आजच्या पिढीचा, तो पहिले जाऊन तुम्हाला गुगलवर सर्च करणार आहे. तर ह्यापुढे तुमचा जो प्रेझेन्स आहे तो डिजिटली असायलाच हवा. त्यासाठी सर नक्की काम करतायत, त्यांच्या मार्गदर्शन घ्या किंवा तुम्ही स्वतःचा देखील अभ्यास करून ते करू शकतात. सो सर, 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you sir.
Madam, तुमचं सुद्धा मनपूर्वक आभार, कारण तुम्ही या ठिकाणी येऊन महाराष्ट्रामध्ये उद्योजकांना थोडक्यात माहिती देण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.